माननीय गोरखनाथ वेताळ सर, राष्ट्रीय प्रभारी professor teachers and non teaching employees, नवी दिल्ली. माननीय गोरखनाथ वेताळ सर.
धन्यवाद महोदय. आज शिक्षण आरक्षण पेन्शन हक्क कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघ अर्थात प्रोटॉन संघटनेच्या माध्यमातून आणि भारत मुक्ती मोर्चाच्या पाठिंबातून हा राज्यस्तरीय महामेळावा शिक्षक, शिक्षण क्षेत्रातील सर्व कर्मचारी, शिक्षण संस्था, शिक्षण संस्था चालक आणि समस्त बहुजन समाजातील विद्यार्थी, युवा, बेरोजगार, समाज बांधव यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. प्रथमतः या मेळाव्यासाठी मान्यवर शरद पवार साहेबांनी, मेश्राम साहेबांनी आणि उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांनी वेळ दिला. बहुजन समाजाचं हे शिक्षणाविषयीचं, नोकरीविषयीचं, आरक्षणाविषयीचं, पेन्शनविषयीचं गाऱ्हाणं नेमकं काय आहे ते समजून घेण्यासाठी, त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. बांधवांनो, प्रोटॉन संघटना दोन हजार सतराला स्थापन झाली. मेश्राम साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ हे ट्रेड युनियन काम करतं. त्याची ही एक विंग आहे शिक्षकांची शिक्षण क्षेत्रातली. दोन हजार सतराला स्थापन झाली. मेश्राम साहेबांनी सांगितलं की या शिक्षण क्षेत्रामध्ये जे की आमच्या सर्वांचा श्वास आहे त्याच्यावर आम्हाला भरीव काम करावं लागणार आहे. एक स्ट्रक्चर आपल्याला उभं करावं लागणार आहे. शिक्षणाची दिशा आपल्याला बहुजनांची ठरवावी लागणार आहे आणि याच्यावर विचार मंथन करावं लागणार आहे. दरम्यानच्या कालखंडामध्ये कोरोनाची सुरुवात झाली आणि कोरोनाच्या कालखंडामध्येच त्याचवेळी दोन हजार एकोणीसला न्यू एज्युकेशन पॉलिसीचा जो ड्राफ्ट आहे तो प्रकाशित झाला होता नुकताच. दोन हजार वीसला जुलै महिन्यामध्ये हे न्यू एज्युकेशन पॉलिसीला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणून मंत्रिमंडळानं मान्यता दिली, त्याला अंमल करण्याला सुरुवात केली. मेश्राम साहेबांनी सांगितलं या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये काय निश्चित आहे ते आपल्याला शोधलं पाहिजे. म्हणून महाराष्ट्रातील बहुजनवादी, बहुजन विचाराच्या तमाम प्राध्यापक लोकांना, तज्ज्ञ लोकांना, शिक्षण क्षेत्रातील अभ्यासक लोकांना बोलावण्यात आलं आणि त्यांना सांगण्यात आलं की याच्यावर तुम्ही विचार करा, याचा अभ्यास करा. आम्ही ती चारशे चौऱ्याऐंशी पानांची ही जी बहुजनांची, ही जी सरकारची इथल्या व्यवस्थेने निर्माण केलेली नवीन शैक्षणिक धोरणाचा मसुदा आहे त्याच्यावर अभ्यास केला. दोन दिवस त्याच्यावर चिंतन बैठक घेण्यात आली. त्यानुसार ठरलं की हे सगळं केवळ आपल्याला समजणार नाही, वेळ कमी आहे याच्यावर विचार करायला. म्हणून आम्ही एक्सपर्ट लोकांना, देशभरातील सर्व लोकांना याच्यावर चिंतन मनन करण्यासाठी एक कॉन्फरन्स आयोजित केली आणि त्या कॉन्फरन्सच्या माध्यमातून या सर्व डाटाचं अनालिसिस करण्यात आलं. चारशे साडेचारशे पानांचा तो मसुदा आमचा तयार झाला. मेश्राम साहेबांना आम्ही तो सादर केला <clears throat> की ही जी नवीन शैक्षणिक धोरण आहे ते शैक्षणिक धोरणाचा आमच्या समाजावर नेमका काय परिणाम होणार आहे. मग ते चिंतन मनन केल्यावर, त्यातलं पान ना पान चाळल्यावर, हा सगळा डाटा आल्यावर आमच्या लक्षात आलं की ही नवीन शैक्षणिक धोरण हा आमच्या पूर्ण सत्यानाशाचा कार्यक्रम आहे.
आणि त्याची अंमलबजावणी त्यांनी सुरू केली. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की आम्ही स्कूल कॉम्प्लेक्स सुरू करणार आहोत. आणि हे स्कूल कॉम्प्लेक्स कशासाठी सुरू करणार आहोत? तर आम्हा सर्व लोकांना, भारताला मनुष्यबळ, प्रशिक्षित मनुष्यबळ नाही आहे, कारखानदारांना प्रशिक्षित मनुष्यबळ मिळत नाही, म्हणून ते सुरू करण्यासाठी या ज्या स्कूल कॉम्प्लेक्स सुरू करणार आहोत. आणि मग त्या स्कूल कॉम्प्लेक्सच्या नावाखाली ज्या शून्य ते वीस पटावरच्या चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळा आता बंद केल्या पाहिजेत आणि त्या बंद करण्याचा शासन आदेश शासनानं सप्टेंबर महिन्यामध्ये एकवीस सप्टेंबरला एकवीस सप्टेंबरला हा शासन आदेश काढला. चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळा वाडी वस्त्यावरील ग्रामीण भागातील, जिथं शेतमजुरांची मुलं शिकतात, शेतकऱ्यांची मुलं शिकतात, कामगारांची मुलं शिकतात, बहुजनांची मुलं शिकतात, अशा शाळा बंद करणार आहेत आणि शाळा एकत्रित आणणार आहेत. आता प्रश्न आहे, हा जर शाळा बंद झाल्या तर यामध्ये शिकणारी थोडी थिडकी नाही, दीड लाख मुलं आहेत. या दीड लाख मुलांचं काय होईल? काय आमच्या बहुजनांना ही मुलं वीस किलोमीटर तीस किलोमीटर अंतरापर्यंत, कारण त्याच्यात लिहिलंय चाळीस मिनिटाच्या अंतरापर्यंतच्या शाळा आहेत, त्या बंद करा आणि एकत्र आणा. आता ग्रामीण भागामध्ये आपण तीसचं स्पीड धरलं तरी सुद्धा या शाळांमध्ये वीस किलोमीटर पर्यंतच्या शाळा ह्या बंद करणार. आता वीस किलोमीटर आमचा कोणता बहुजनांचा मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा त्याचं कामधाम सोडून या शाळेमध्ये जाणार आहे, गरीबाचा मुलगा त्या शाळेत जाणार आहे. याचा अर्थ असा आहे की त्या शाळा बंद करणं हा उद्देश आहे, स्कूल कॉम्प्लेक्स हा दुसरा उद्देश आहे, स्कूल कॉम्प्लेक्स हा दुसरा उद्देश आहे, पण पहिला उद्देश आहे स्कूल कॉम्प्लेक्सच्या नावाखाली त्या शाळा बंद करणं आहे. आताही सरकारनं तीन ठिकाणी तशा शाळा सुरू केल्या, पण त्या शाळांमुळे एका एका शाळेमध्ये पस्तीस पस्तीस शिक्षक अतिरिक्त झाले. मग आमची डीएडची मुलं शिकत आहेत, शिक्षक होत आहेत, परंतु त्यांना आता कोणती नोकरी नाही, कारण भरलेलेच शिक्षक अतिरिक्त आहेत. मग शासनानं आदेश काढला बाराशे डीएड कॉलेज बंद, बाराशे डीएड कॉलेजेस बंद झाले. याचा अर्थ भविष्यात शिक्षक तयार करण्याची आता गरज राहिली नाही, शिक्षक तयारच होणार नाहीये. हे शिक्षक स्कूल कॉम्प्लेक्सच्या खाली अतिरिक्त करणं, त्यांना काढून टाकणं ही आता नवीन समस्या निर्माण झाली. त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे. दुसरी गोष्ट, या शाळांमध्ये मुलं बहुजनांची जाणार नाही, पर्यायानं या शाळा आता बंद होतील, दीड लाख मुलं शाळेपासून वंचित. स्कूल कॉम्प्लेक्समध्ये काय शिक्षण देणार आहे? स्कूल कॉम्प्लेक्समध्ये शिकवणार आहे चपला कशा शिवायच्या, स्कूल कॉम्प्लेक्समध्ये शिकवणार आहे नांगर कसा हाकायचा, स्कूल कॉम्प्लेक्समध्ये शिकवणार आहे माळी काम कसं करायचं, बागकाम कसं करायचं, झाडण्या टोपल्या कशा बनवायच्या, क्राफ्ट शिकवणार आहेत. हे आहे स्कूल कॉम्प्लेक्स. फार फार तर तुम्हाला शिकवलं जाईल प्लंबिंग कसं करावं, टर्नर कसा होईल, फिटर कसा होईल. कारण या शाळा चालवणार कोणाच्या माध्यमातून आहेत? ह्या शाळा चालवल्या जाणाऱ्या उद्योगपतींच्या माध्यमातून. कारण सरकारकडे या शाळा चालवायला पैसाच नाही. सरकारनं आधीच सांगितलं या पासष्ट हजार शाळा आम्ही आता चालवू शकत नाहीत, म्हणून या शाळा आम्ही आता दत्तक देत आहोत उद्योगपतींना. शहरातली शाळा तीन कोटीला द्यायचा आदेश काढला, नगरपालिकेच्या शाळा दोन कोटीला द्यायचा आदेश काढला आणि ग्रामीण भागातली शाळा एक कोटीला द्यायचा आदेश काढला.
आणि लिहिलं दत्तक. आता आम्हाला लहानपणापासून किंवा कायद्यानं माहिती आहे, दत्तक याचा अर्थ कायमचं देऊन टाकायचं आणि त्याचा काही मोबदला नाही. म्हणजे फुकट या शाळा ज्या आहेत त्या उद्योगपतींना दिल्या जातील, पण त्या स्कूल कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून दिल्या जातील आणि तिथं फक्त आणि फक्त हा मजूर वर्ग तयार केला जाईल कारखानदारांसाठी, स्वस्त आणि बारा तास अशा प्रकारचा वर्ग निर्माण करण्याची योजना ही न्यू एज्युकेशन पॉलिसी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा अंमलबजावणी आहे. तीन हजार लोकसंख्येपेक्षा कमी विद्यार्थी संख्या असलेली सर्वच्या सर्व महाविद्यालय बंद केली जाणार आहे, असं ती न्यू एज्युकेशन पॉलिसी सांगते. मग ही महाविद्यालय बंद करणार आणि काय करणार आहेत? ही महाविद्यालय बंद करून विद्यापीठं उभी केली जाणार आहेत, जिथं खूप भरपूर अशा प्रकारचं चांगलं शिक्षण असणार आहे, सर्व प्रकारचं शिक्षण असणार आहे. पण ही विद्यापीठं सुरू केली जातील ती उद्योगपतींच्या पैशातून सुरू केली जाईल, कारण ती नवीन शैक्षणिक धोरण असं सांगतं, हा सगळा जो सहा टक्के जीडीपीचा खर्च करणार आहे, सरकारकडे तर प्राथमिक शाळा चालवायला पैसा नाही, मग या विद्यापीठ सरकार कसं चालवणार आहे? विद्यापीठ सरकार चालवणार नाही, ही उद्योगपती चालवणार आहेत, त्यांच्या सी एस आर फंडातून चालवतील, कंपन्यांच्या माध्यमातून चालवतील. आणि मग तिथं नॉन प्रॉफिट बेस म्हणायला नॉन प्रॉफिट आहे, ना नफा ना तोटा. तोट्यावर कोणता उद्योगपती कामच करत नाही, फक्त नफ्यावर करेल आणि त्याचा नफा हा विद्यार्थ्याच्या फी मधून घेतला जाईल. ही खाजगीकरण विद्यापीठ म्हणजे आम्हाला प्राथमिक शिक्षण मिळणार नाही. जे कोणी थोडे बहुत जातील माध्यमिक शिक्षणाला स्कूल कॉम्प्लेक्समध्ये, तिथेही विकत शिक्षण घ्यावं लागेल, तीही ऑटोनॉमसची व्यवस्था आहे, त्या त्यातूनही तुम्हाला शिक्षण मिळेल ऑटोनॉमस मधून, पण हे ऑटोनॉमस मधून मिळणारं शिक्षण विकत घ्यावं लागणार आहे. ही परिस्थिती आहे. आणि कुणी उच्च शिक्षणाला गेला तर तिथं तुम्हाला दोन लाख तीन लाख रुपये वर्षाची फी. मी एक सर्वे वाचला गुगलवर, येत्या दोन हजार तीस मध्ये भारतातील शिक्षणाची फी, दहावी पर्यंतच्या शिक्षणाची फी किती असणार आहे? पंधरा ते तीस लाख रुपये. माने साहेबांनी सांगितलं, आमच्या भटक्या विमुक्तांना दोन वेळचं जेवण तीस रुपयात मिळत नाही हो, मग आम्हाला हे विद्यापीठाचं शिक्षण कोट्यावधीचं लाखाचं कुठून मिळणार आहे? हे असलं शिक्षण आमच्यासाठी राहणार नाही आहे. याचा सरळ सरळ अर्थ आहे, आम्हाला ना प्राथमिक शिक्षण मिळणार ना उच्च शिक्षण मिळणार, फार फार तर मिळणार तुम्हाला मोलमजुरीचं आणि बलुतेदारीचं शिक्षण मिळेल, याच्या पलीकडे काही मिळणार नाही, वेठबिगारीच्या पलीकडे काही मिळणार नाही. ही इथली व्यवस्था काम करत आहे, पण आमच्या बुद्धिजीवी वर्गाला या गोष्टी माहीत नाही. हा आमच्या समाजावर होणारा परिणाम आहे, असं ते का करत आहेत? हे करण्यापाठीमागं काय उद्देश आहे? कारण त्यांचा धर्म आमच्या शिक्षणानं बुडतो, शिक्षणानं धर्म बुडतो. म्हणून महात्मा फुले, माता सावित्री यांनी जेव्हा शिक्षण देण्याची व्यवस्था केली, शेण फेकून मारलं, दगड फेकून मारले, सांगितलं शिक्षणानं आळ्या पडतात भातामध्ये, शिकू नका. शिक्षण न देण्याची व्यवस्था केली, टोकाचा विरोध केला. राजर्षी शाहू महाराजांना विरोध केला, कर्मवीर भाऊराव पाटलांना सुद्धा विरोध केला, बाबासाहेब आंबेडकरांना विरोध केला. ज्यांनी ज्यांनी शिक्षण देण्याचा प्रयत्न केला त्या सर्वांना टोकाचा विरोध करण्याचं इथल्या व्यवस्थेनं काम केलं साथियो.
का विरोध केला? महात्मा फुले यांनी सांगितलं का विरोध करत आहेत, का शिक्षण देत नाहीत. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. बांधवांनो, विद्येनं विद्येनं मती येते, मती बुद्धी येते, तर्क विवेक करण्याची शक्ती येते. या तर्क आणि विवेकानं नीती आखता येते. कोणती नीती आखता येते? माझे बहुजन आहेत, अडाणी आहेत, मान नाही, स्वाभिमान नाही, खितपत पडलेले आहेत, यांच्यासाठी शिक्षण द्यायला पाहिजे, शिक्षणासाठी शाळा सुरू करायला पाहिजेत, त्याच्यासाठी स्वतः शिकावं लागेल, पत्नीला शिकवावं लागेल, शिक्षणाची व्यवस्था करावी लागेल. नीती आखली बाबासाहेबांनी, नीती आखली राजर्षी शाहू महाराजांनी, शिक नीती आखली, वसतिगृह सुरू केली. बाबासाहेबांनी संविधानातून त्या नीतीला मूलभूत हक्काचं रूप दिलं, शिक्षणाचं रूप दिलं. हा इथं शिकलेल्या लोकांचा जनसागर उभा झाला. हा आपोआप झाला नाही, त्या नीतीनं उभा झालेला आहे. ती नीती शिक्षणाची नीतीनं उभा राहिला, म्हणून शिक्षणानं नीती, नीतीनं गती येते. गतीनं अंगावर कपडे नव्हते, कपडे आले, गाडी नव्हती, गाडी आली, बंगला आला, संपत्ती आली, मान आला, सन्मान आला. हे सगळं गती परिवर्तन आमच्या जीवनामध्ये शिक्षणानं केलं, स्वाभिमान आला. हा मान सन्मान स्वाभिमान आर्थिक प्रगती जे काही वैभव आहे त्याचं एकमेव कारण आहे शिक्षण आहे. सत्तामध्ये, संपत्तीमध्ये, सर्व गोष्टीमध्ये, हिस्सेदारीमध्ये आम्ही संघर्ष करतो, लढतो. आमच्यामध्ये नेतृत्व निर्माण होतं, राजकीय नेतृत्व निर्माण होतं, सामाजिक नेतृत्व निर्माण होतं, लढा उभा राहतो, आंदोलन उभी राहतं, यश मिळतं, हक्क अधिकार मिळतात. त्याचं कारण नीती आणि गती आहे. नीती आणि गतीमुळे हे सगळं होतं. परिवर्तन झालं, त्या परिवर्तनानं आमच्या जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी आल्यात. त्या परिवर्तनामुळं, गतीमुळं वित्त आलं, संपत्ती आली, लढण्याची ताकद उभी राहिली, हे सगळं मिळालं, हे सगळं परिवर्तन झालं, त्या विद्येनं झालं. महात्मा फुले म्हणतात दोन अडीच हजार वर्षामध्ये तुमच्या जीवनामध्ये असं परिवर्तन होत नाही. का होत नाही? कारण आहे तुम्हाला विद्याच नाही. तुमच्या जीवनामध्ये गुलामीचं कारण महात्मा फुलेंनी सांगितलं, अविद्या हे सगळ्या तुमच्या गुलामीचं कारण आहे. तुमच्या जीवनात हे सगळं नसेल त्याचं कारण कोणतं असेल तर फक्त अविद्या असेल. आता आमच्याकडे सगळं आहे, ते सगळं त्यांना खुपतं आहे, तुम्हाला नको आहे. आणि ते जर तुमच्याकडून हिरावून घ्यायचं असेल तर त्याचा पायाभरणी ते करत आहेत. या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून ते अविद्येकडे तुम्हाला नेऊ इच्छितात. अविद्या हक्क अधिकार काढून घेण्यासाठी तुम्हाला ते या शिक्षणापासून वंचित करू शकतात, त्यासाठी षडयंत्र आहे. आरटीईचं पहिल्यांदा पंच्याहत्तर टक्के विकत केलं, पंचवीस टक्के मोफत, आता ते पंचवीस टक्के मोफत पण काढून टाकलं. आता शून्य टक्के मोफत आहे, हंड्रेड पर्सेंट विकत आरटी मध्ये. तोच आरटी या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये सहा पासून जो चौदाला होता, आता तो पूर्व प्राथमिक पासून बारावी पर्यंत. याचा अर्थ बारावी पर्यंतच्या शिक्षणाचं पूर्णतः खाजगीकरण, उच्च शिक्षणाचं ऑटोनॉमसच्या माध्यमातून खाजगीकरण. साहेबांनी सांगितलं, त्यांनी आदेश काढला, एजन्सी नेमली, यापुढे शाळेत शिक्षक असणार नाही. शाळा कोणत्या असतील त्या शाळांचं नावच आहे विना शिक्षक डिजिटल शाळा. विना शिक्षक डिजिटल शाळा सहा लाख खेड्यांमध्ये आहे.
सहा लाख खेड्यांमध्ये विना शिक्षक डिजिटल शाळा सुरू केल्या जातील, आम्हा कोणाला त्या शाळेमध्ये शिक्षण मिळणार नाही. आणि म्हणून आमचा हक्क अधिकार संपवण्यासाठी ही यंत्रणा काम करते. बांधवांनो, आम्ही ह्या सगळ्यावर विचार केला पाहिजे. माणसाच्या आयुष्यामधून शिक्षण गेलं तर माणूस जनावर होतो. जनावर म्हणजे गुलाम, गुलाम म्हणजे काही अधिकार नाही, मान सन्मान नाही, अजिबात स्वातंत्र्य नाही. आणि मग स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर शिक्षणाशिवाय मिळणार नाही, विद्येशिवाय मिळणार नाही. बाबासाहेब म्हणतात की तुमच्या स्वातंत्र्याचं मोल तुमच्या प्राणापेक्षा जास्त आहे आणि ते स्वातंत्र्य जे आहे ते प्राणापेक्षा सुद्धा जास्त आहे, ते स्वातंत्र्य शिक्षणात आहे. या शिक्षणाच्या अधिकाराचं रक्षण आम्हाला करायचं असेल तर आम्हाला प्रसंगी प्राण वाहून सुद्धा त्याग देऊन लढावं लागणार आहे. अशी वेळ आली तर तुम्ही आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य तुम्ही वाचवू शकता. नोकऱ्या खाजगीकरणाच्या मला आश्चर्य वाटतं, या खाजगीकरण करण्यासाठी त्यांनी नऊ कंपन्यांची एजन्सी नेमली आणि त्यांना पगार निर्धारित केला. साथियो, मी ती पगाराची लिस्ट वाचली, मला आश्चर्य वाटलं. काय आहे पगाराची लिस्ट? त्या पगारामध्ये एजन्सीला दिला जाणारा पगार, शिपायाचा पगार पंचवीस हजार एजन्सीला आहे, सफाई कामगाराला साडे सत्तावीस हजार आहे, लेबरला साडे सत्तावीस हजार आहे आणि शिक्षकाचा पगार पंचवीस हजार आहे, शिपायाच्या लेवलचा. ही आहे शिक्षणाकडे बघण्याची या सरकारची वृत्ती. आणि तो पंचवीस हजार त्याला मिळणार नाहीये, तो त्या एजन्सीला मिळणार आहे. एजन्सीचं कमिशन सगळं चाळीस टक्के आहे, म्हणजे फक्त दहा ते बारा हजार रुपयामध्ये शिक्षकाला पगार देऊन या बुद्धिजीवी वर्गाचा ते वेठ बिगार करू पाहत आहे. म्हणजे ना पगार मिळणार, ना वेतन मिळणार, ना नोकरी मिळणार आहे. आरक्षण तर संपलं खाजगीकरणातून, पेन्शनही संपवली. आता पेन्शनचा मुद्दा काही विवाद वाटेल, पण मी फक्त एकच मुद्दा सांगतो बांधवांनो, ही पेन्शनची रक्कम तुम्हाला आपोआप मिळत नाही. तुमच्या पगारातला हिस्सा सहा टक्के पेन्शनचा सरकारकडे जातो. हा पैसा सरकार सरकारच्या विकास योजनांसाठी खर्च करतं, सोबतच हा पैसा जो आहे तो सरकारी उद्योग उभा करण्यासाठी सुद्धा खर्च करतं. साडेतीनशे कंपन्या उभ्या राहिल्या या कर्मचाऱ्यांच्या वेतनातून मिळालेल्या पैशातून त्या उभ्या राहिलेल्या आहेत. आजही महाराष्ट्र सरकारकडे, केवळ महाराष्ट्र सरकारकडे या कर्मचाऱ्यांचा वर्षाला येणारी रक्कम साठ हजार करोड रुपये आहे. अरे ही साठ हजार करोड रुपये गुंतवली तर भारत महाराष्ट्रातला एकही उद्योग खाजगी राहणार नाही, सगळेच्या सगळे उद्योग सरकारी होतील, लाखो करोडो रुपयाचा रेव्हेन्यू सरकारच्या तिजोरीत येईल. आजही या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन मधून त्याच्या गुंतवणुकीतून मिळणारा केंद्र सरकारचा रिव्ह्यू सव्वा दोन लाख करोड रुपये, म्हणजे पेन्शनचा रिव्ह्यू मिळतो सरकारला, सव्वा दोन लाख कोटीचा रिव्ह्यू मिळतो. मग ही साठ हजार कोटी सरकारला मिळत असताना, केंद्र सरकारला लाखो कोटी रुपये मिळत असताना केंद्र सरकार हा पैसा का वापरत नाही? मग केंद्र सरकार काय म्हणतंय आम्हाला? केंद्र सरकार म्हणतंय या सरकारी कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्या विकल्या पाहिजेत, आम्ही त्या चालू शकत नाही, आम्हाला विकासाला पैसा नाही. मग विकासाला पैसा नाही म्हणून या सरकारी कंपन्या उद्योगपतींना विकताय. उद्योगपती सरकारला सांगताय आम्हाला नफा होत नाही, तोट्यात आहे. म्हणून गेल्या सात वर्षामध्ये उद्योगपतींची दहा लाख कोटींची कर्ज या सरकारनं माफ केली दहा लाख कोटींची. म्हणजे उद्योगपतींना कर्ज सुद्धा भरण्याची गरज नाही का? उद्योगपती तोट्यामध्ये आहे. मग तोट्यात असलेल्या उद्योगपतीला या सरकारी कंपन्या घेता येतील का? खरं तर घेता येणार नाहीत. मग त्याच उद्योगपतींना ह्या सरकारी कंपन्या विकण्याचं काम केलं जात आहे. उद्योगपतीकडे पैसे नाही, मग उद्योगपतीला पैसे दिले कुठून? या कर्मचाऱ्यांचा आलेला फंड गोळा केला आणि उद्योगपतींना दिला. उद्योगपतींना तो पैसा घेतला आणि या सरकारी कंपन्या विकत घेतल्या. आणि सरकार म्हणते आमच्याकडे पैसे नाही. अरे उद्योगपतीकडे बी नाही. उद्योगपतीला तुम्ही देता, कोणाचे देता? कर्मचाऱ्यांचे पण देता आणि सरकारच्या तिजोरीतून पण देता. म्हणजे ही जी योजना आहे नवीन पेन्शन योजनेची, हे बजेटचा अनावश्यक खर्च वाढवणं, त्यातून सरकारवर कर्ज करणं आणि आमचं नुकसान करणं अशी योजना आहे. खरं तर ही पेन्शनची योजना जर खरी खरी राबवली गेली तर कर्मचाऱ्यांना तर पेन्शन मिळेलच मिळेल, पण आमच्या लाखो लोकांना, करोडो लोकांना सरकारी उद्योगातून नोकरी सुद्धा मिळेल. तुमची नोकरी खतम करायची आहे म्हणून खाजगीकरण, खाजगीकरण गेलं म्हणून पेन्शन गेली, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. हे षडयंत्र ओळखलं पाहिजे. पेन्शन पाहिजे असेल खाजगीकरण रद्द करावं लागेल, सरकारच्या बोकांडी बसावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपोआप होणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण जमलोत, आतापर्यंत एकटं एकटं जमलोत, एकटं एकटं लढून जमणार नाही. आमचा शेतकरी एकटा लढतोय, कर्मचारी आंदोलन करायला लागला, शेतकरी म्हणतो अरे तुझाच मुलगा आहे कर्मचारी, तुझाच भाऊ आहे कर्मचारी, त्याला मिळालं पाहिजे. शेतकरी लढतो, कर्मचारी विचार करत नाही. अरे शेतकरी आपला पोशिंदा आहे, आपला बाप आहे, त्या बापाची पण आम्ही काळजी केली पाहिजे. विद्यार्थी तिकडे उपाशी मरतोय, एक दोन वर्ष झाले त्याला काहीच मिळायला तयार. सगळे एकटे एकटे लढतो, एकटे एकटे लढून आम्ही जिंकणार नाही. आता आम्ही एकत्र येऊन लढावं लागेल, हे षडयंत्र हाणून पाडावं लागेल. या ठिकाणी देशाचे नेते मान्यवर पवार साहेब, मेश्राम साहेब आहे, आपल्याकडे सामाजिक संघटना आहे, सामाजिक ताकद आहे, राजकीय ताकद आहे, आमच्याकडे कर्मचाऱ्यांची ताकद आहे. आपण सगळे एक होऊ आणि एक होऊन जर आपण रस्त्यावर उतरलो, लढलो, आम्ही जर एकत्र येऊन ठरवलं तर या देशाची, बहुजनांची शिक्षणाची, नोकरीची आणि पेन्शनची समस्या, शेतकऱ्याच्या भावाची समस्या, विद्यार्थ्याच्या शिक्षणाची समस्या आम्ही सगळे एक होऊन सोडवू शकतो. त्यासाठी एक आलं पाहिजे. एक येण्याची विचार करण्याची मानसिकता आमच्या समाजाची तयार व्हावी, ते सत्य आम्हाला कळावं आणि शत्रूला त्याचा धडा मिळावा, याच्यासाठी या मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. आपण सर्वजण त्या दृष्टिकोनातून विचार करूया, काही कृती कार्यक्रम आखूया, लढा उभारण्याचा विचार करूया आणि त्याला अंतिम रूप देऊया. असं जर आपण केलं तर आपल्याला यश निश्चित मिळेल. आपण सगळ्यांकडून अपेक्षा ठेवूया, त्याच्यावर कार्य करूया. आपण मला ऐकलं त्याबद्दल धन्यवाद. जय भारत साथी.
नवीन शैक्षणिक धोरणामुळे येणाऱ्या अविद्येमुळे जो काही धोका आपल्या समाजासमोर निर्माण होणार आहे, या विरोधामध्ये सर्व समाज घटकांनी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे, असं प्रतिपादन माननीय वेताळ सर आपण केलं. धन्यवाद.